आपल्याकडे छान असं
ए जा रे, जा ए, जा विशाल विशाल. ए आणि इथं खुर्च्यांवरतीच लावा जग आणि पाणी हे ठेवा. टेबल ला करते पाणी आहे ना पहिली
हॅलो हॅलो हॅलो
पाणी पाहिलं पाहिजे बाकी हे ब-
पहिलं षटक घेऊन येते ते निशांत.
अरे बाबा हे नाव सांगा हे कोणतरी.
मला वाटतं बॅट्समॅन कोस्ते गावदेवी आणि उधळकोंड दोन्ही संघांना मी विनंती करतो की आपण एक प्रतिनिधी आपल्या इकडे पाठवावा दोन्ही संघांना. आपल्याकडे चेंडू पाहूया चौकारमध्ये होतो का, आणि हा पहिलाच खणखणीत चौकार, पहिलाच खणखणीत चौकार आणि संघासोबत पुन्हा एकदा निशांत पाखड.
हा, मी बोलतो.
मला वाटतं थोडं ऑफला निघाल निघालून खेळण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू मात्र मिडल स्टंपला टाकताना पाखडाने काही कळला नाही आणि मात्र एक धावेवर समाधान मानावं पाखडाना पाकड आणि सागर पाकड आणि आपल्या संघासाठी कितपर्यंत मध्ये मध्ये धावांची.
चालेल चालेल. हा, काढतोय सत्कारचे वगैरे काढले. हा हा.
पुन्हा एकदा निशाणाचा सुंदर चेंडू, थोडासा उंच उचली घेणारा चेंडू होता आणि बॅट्समॅन काही कळला नाही, परंतु मात्र पुन्हा एकदा पाखड.
सांगतो ना ते स सांगतो लगेच आता त्या.
हो मला वाटतं छोटा चेंडू पाहूया चार धावा होतात का नाही. मला वाटतं भावेश खराडे एक उत्तम फलंदाज आहेत, सिक्सरचा बादशाह मानलं जातं अंतर्गामध्ये. अशी ही उभार झाला असता पुन्हा एकदा निशांत आणि हवे चेंडू पाहूया नंदू नाही, नंदू मला वाटतं थोडासा झेल घेण्याचा प्रयत्न, परंतु काही त्यांना झेल घेता आला नाही आणि एक धाव निशाणींचा सामना करतात ते प्रशांत.
हे भावेश.
हवेपाय चेंडू पाहूया झेल होतो का, आणि हा पहिला हादरा ऊर्जा क्रमांकाला प्रशांत पाखडेच्या स्वरूपात. उत्तम फलंदाज बाद करायचं समाधान कोस्ते गावदेवीच्या गोटामध्ये. आणि खरंच मला वाटलं होतं की प्रशांत पाखळेची बॅटिंग पाहायला मिळेल, कारण नंदू तो कळला नाही, संजयना कळला नाही. पुन्हा एकदा नंदू संजय ऑपरेटर पुन्हा तोच चेंडू संजय आहे ना पाहूया. हो मला वाटतं थोडा ऑपरेटर चेंडू त्यावेळी संजयनी बॅटला कनेक्ट केला आणि एक धाव पूर्ण, एक धाव पूर्ण. थोडं चालू आहे नंदू यांचं. नंदू टू सागर. ऑपरेटर चेंडू वाटतोय थोडा ऑप्शनच्या बाहेर, बॅट्समॅन काही कळला नाही चेंडू. पुन्हा एकदा ऑप्शनच्या बाहेर नेण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा सुंदर अशी ही गोलंदाजी नजराणा पाहायला मिळतो तो नंदू यांच्या गोल नावात करून सोडलंय. पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा अहो मला वाटतंय अहो टाकलं चाललं चेंडू थोडंसं उचली घेतलं त्यांनी, नो बॉल दिले डिक्लेअर केला होतो अंपायर्सनी. खूपच उंच टाकला चेंडू, बॅट्समॅन एक काय छोटा चेंडू ऑफला घुसून मारण्याचा प्रयत्न करतात ते नंदू. सध्या क्रिकेटचं विश्व बदललेलं आहे, नवीन नवीन शॉट्स इन्व्हेंट होत आहेत. दोन धावा, तीन धावा आणि षटक संपलेलं आहे. तीन धावा ना अंपायर, तीन धावा. सागराच्या बॅटमधून तीन धावा आलेल्या आहेत आणि एकूण वाढती संख्या तेरा, तेरा बारा बॉल तेरा धावा. मला वाटतं हे तितकंसं दुसरं षटक संजय आहे ना, संजय षटक घेऊन येतात ते निशान सागर येणार. मला वाटतं एल बी डब्ल्यूचे असेल, परंतु पंचांनी नाकारले नाकारलेले आहे आणि एक धावची संख्या. मला वाटतं हा पुन्हा एकदा एक धाव आणि वाढती संख्या हजर झालेली आहेत, त्यांचा मी ते स्वागत करतो. आपण स्टेजवर विराजमान व्हायचे साहेब. सागर यांच्या पाठवून
जे मान्यवर मैदानामध्ये उपस्थित आहेत त्यांना मी विनंती करतो, आपण व्यासपीठावरील सर्वांनी येऊन बसायचं आहे. सर्व मान्य
सागर यांना वाटतं हवेत टाकला चेंडू, पाहूया झेल होतो का. लॉंगॉनला मारला चेंडू आणि झेल खाली ओ सेकंड चान्स होता, परंतु मला वाटतं सुशांत काय तो चेंडू हो माझं बाउंड्री चार धावा. हा झेल होता परंतु त्याला काही घेता आला नाही. निशान संकेत यांचा मला वाटतं बघूया सिक्स भावेश बाउंड्रीवरती चांगला सुंदर उत्तम झेल पळवला होता भावेश यांनी आणि हा दुसरा आदरा उदयकोण संघाला सागरच्या स्वरूपात.
धन्यवाद साहेब, आपण आपला अमूल्य देऊन आजच्या या भव्य दिव्य ग्रीन पार्क स्टेडियम चाच येथे आपले उपस्थित
षटक शिक्षण होता. पुन्हा एकदा मला वाटतं संकेत यांचा अखूट
अंतर्गत चषक कार्यक्रमाला उपस्थित
पुन्हा एकदा संकेत टू
मुंबईचे एक धडाडीचे कार्यकर्ते मोळे गावचे सुपुत्र महेंद्र पवार साहेब यांच्या इथे उपस्थित आहेत. त्यांच्या मी मैत्री ग्रुपच्या वतीने स्वागत करतो. मी मैत्री ग्रुपचे मेंबर जगदीश पानोकर यांना विनंती करतो, आपण त्यांच्या
प्रवीण यांना पाहूया नवीन वाटतंय लेगला टाकला चेंडू, अपर टाकला चेंडू लेगला लेग्याचा बेला आणि एक धाव पूर्ण. पाहूया आपल्या संघासाठी किती वाढतात ते. पुन्हा एकदा संकेत उंच हवेत टाकला चेंडू, पाहूया झेल काही मात्र नंदू आहेत, झेल पाहतोय का मारतो. पुन्हा एकदा त्यांना काही तो अंदाज घेता आला नाही आणि एक एकच धावती विकेट बाद होणार होता, परंतु दोन धावा घेतल्या त्या संजय
मध्ये उपस्थित मोरेगावचे सन्माननीय अध्यक्ष पार्टे साहेब.
पुन्हा एकदा संजय आणि सुशांत यांनी मला वाटतंय मगाशी त्यांच्या हातातून झेल सुटला होता, परंतु आता मात्र बाउंड्री लाईनच्या बाहेर जाऊन झेल पकडलेला आहे. आता हनुमानजी षटकात पाहूया चेंडूला वाटतो बाद, बॅटची कट घेऊन प्रवीण बाद सिक्स मारण्याचा प्रयत्न होता, परंतु मला वाटतं बॉल पुन्हा एकदा नंदू टू अल्पेश, हलका चेंडू आपला मला वाटतं फर्स्टली पण टाकला चेंडू राकेश पवार त्यांनी तो अडवला आणि फक्त एका धावेची समाधान. आणि आपल्याला चेंडू हवेत मारला चेंडू बघा झेल होतोय का, मला वाटतं ओ मला वाटतं कोस्ते गावदेवीचा फिल्डिंग इतकी मिसफील्ड मिसफील्ड झालेली आहे. मला जवळपास तीन के झेल जिथे सुटलेले आहेत. एक झेलमध्ये तर चौका गेला होता. नंदू यांचा पुन्हा एकदा संजय ना ओ मला वाटतं प्रवेश होतो का, आणि चौथा झेल सोडलेला आहे कोस्ते गावदेवी संघ. आणि तुम्ही तोच प्रकार आता करत आहात. पुन्हा एकदा हो ऑप्शनचा खूप भागाचा चेंडू पाहूया, नाही बॅट्समॅनना काही तो कळला नाही. आणि पुन्हा एकदा नंदू टू अल्पेश पाहूया, हो थोडासा उंच चेंडू मला वाटतंय आणि सगळं संपलेलं आहे. खरं फुल टाकला चेंडू मला वाटतंय संजय यांना खरं तर हा खूप सुंदर चान्स होता सिक्स टाकण्याचा. प्रशांत प्रशांत संजय पुन्हा एकदा आपल्याला चेंडू लेग ऑप्शनचा खूपच बाहेर आणि वाईट चेंडू स्वय चेंडू घोषित केला जातो. सागर मोरे यांचा उत्तम इथे अंपायरिंग होत आहे. तासगावचे ते वरिष्ठ खेळाडू आहेत. पुन्हा एकदा संजय यांच्या बॅटमधून मला वाटतं एक धाव पूर्ण दुसरी धाव पूर्ण केलेली आहे. ऑफटा ऑफला टाकला चेंडू थर्टी सेवन. पुन्हा एकदा ऑप्शनचा खूप बाहेर चेंडू मला वाटतं ते हलकासा टर्न करतात, परंतु त्यांना प्रशांत टू संजय, संजय आणि मन अहो खूप खूप सुंदर असं हे अचूक टाकला चेंडू. थोडीशी अपील आवाज आला होता, परंतु कदाचित बॅटचाही असेल जमिनीवर आदळल्याचा, पाहूया. आणि एक मात्र चेंडू निर्धाव आणि not out. पुन्हा एकदा प्रशांत संजय यांना पुन्हा एकदा निर्धाव चेंडू प्रशांत यांचा, प्रशांत यांना अचूक गोलंदाजीचे वाटतं त्याचे सुद्धा त्याचा पुरेपूर फायदा घेतील याचंही आपल्याला वाटतं. पुन्हा एकदा थोडा अकोटा चेंडू फ्रंट फुटला संजय यांनी एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव पूर्ण केली आणि वाढती धावसंख्या मात्र चाळीस. गावचं पुन्हा एकदा फुटाकडे चेंडू, नंदू यांनी मात्र जम्प मारले परंतु त्यांना काही कळला नाही चेंडू आणि मात्र धाव बाद झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने हा पाहूया. ओ वाटते खूपच उसली गेला चेंडू, नो बॉल आणि हा पहिली धाव विपुल आपल्याकडे चेंडू एक धाव पूर्ण. दुसऱ्याकडे प्रयत्न पाहूया होतोय का आणि नाही. अशा पद्धतीने हा अनिल बगडे कुठे असेल कमेंट असायचं अमल अनिल बगडे पुन्हा एकदा टाकल्यात चेंडू भावेश विपुल टू भावेश ना विपुल टू भावेश आपल्याकडे चेंडू मारण्याचा प्रयत्न परंतु बॉल कळला नाही आणि हलकासा विपुल टू भावेश ना खणखणीत षटकार बॉल होतो आणि हा कॉमेडी बसलेला पहिला षटकार भावेश खरड यांच्या बॅट मधून खणखणीत षटकार. विपुल पुन्हा एकदा भावेश ना पाहूया भावेश काय करतात ते. पुन्हा एकदा आपल्याला चेंडू पाहूया आणि चौकार. दुसऱ्या चेंडूमध्ये चौकार भावेश यांच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळतो. मगाशी म्हटलं होतं अंतर्गतातला हा हिरा. पुन्हा एकदा विपुल टू भावेश ना विजय टाकला चेंडू परंतु भावेश अचूक लेग साईडला तटवत तीन चेंडू धावा घेणार मात्र पंधरा. आपल्याला चेंडू पुन्हा एकदा षटकार बघूया षटकार होतो का आणि हा खणखणीत षटकार भावेश यांच्या बॅटमधून षटकांची आतमध्ये पाहायला मिळते आपल्याला इथे एकोणीस धावावरती दुसरा पण मारण्याचा प्रयत्न परंतु बॅटला काही तो कनेक्ट करता आला नाही. एक धाव पूर्ण दुसऱ्या धावावरती मात्र सुशांत स्वतः कर्णधार यांनी नकार दिला आणि एकूण वाढतो. झेल होतो का परंतु नाही. एक धाव एकच धाव झाली आहे सुशांत यांच्याकडून. मला दुसरा धावाचा प्रयत्न पाहूया तिसरी धाव होतो का आणि भावेश यांचा सुद्धा तिसऱ्या धावाचा प्रयत्न. तीन धावा पूर्ण केले त्या सुशांतांनी स्वतःवरती चार धावावरती. तर संघाचे पुन्हा एकदा लेगला टाकला चेंडू भावेश यांचा बघूया चौकार होतो का आणि मला वाटतं चौकार चौकार गेलेला आणि तर त्यांच्या बाजूने पुन्हा एकदा चौकार. मला वाटतं वरती चोवीस धावावरती खेळतात ते भावेश. खरंच खूप रसायन खूप वेगळं आहे. आणि पुन्हा एकदा भावेश यांचा प्रयत्न परंतु वाईट चेंडू घोषित आणि एकूण वाढती संख्या म्हणून आपल्या अंतर्गामध्ये प्रसिद्ध आहे. तर ते पुन्हा एकदा प्रवीण यांच्या बॅट बॉलिंगवरून मला ते हो नाही, सिक्स आहे, सिक्स, कारण ते चेंडू घेऊन बाहेर गेले होते. सिक्स आहे, हा सिक्स खूप छान प्रयत्न आणि पुन्हा एकदा भावेश तयार मारण्याचा प्रयत्न, परंतु मला वाटतं काही चेंडू त्यांना कलेक्ट करता आला नाही आणि निर्धाव चेंडू. तीन षटकं, दोन षटकं संपलेले आहेत. दोन षटकात छत्तीस धावा. स्वतः भावेश सुशांत कोस्ते गावदेवीचे. पाहूया जयेश, हो मला वाटतं पाहूया हवेत चेंडू झेल होतो का आणि सुंदर झेल आणि कर्णधार बाद, सुशांत होता बाद आणि परंतु मला वाटतं मॅच जवळपास कोस्ते गाव देवी संघाच्या खिशामध्ये, कारण मला वाटतं फक्त पुन्हा एकदा जयेश टू नवीन प्लेअर मला वाटतं बॅट्समॅन आहेत ते भावेश आणि हा चौकार त्याच्यासोबत वाटते चौकार ना, चौकार हा खणखणीत चौकार भावेश यांच्या बॅटमधून पुन्हा एकदा पाहायला मिळतो आपल्याला ग्रीन पार्क स्टेडियम सात वरती टू भावेश. मला वाटतं षटकाच्या स्वरूपात हा सिक्सच्या स्वरूपात मिळेल पाहिला आणि वाईट टाकून त्यांनी तो जिंकलेला संघ वाईट धाव घोषित केले होते पंच सागर मोरे यांनी. आणि अशा प्रकारे विजयश्री जिंकले, विजयश्री झालेले ते कोस्ते गावदेवी संघ. कोस्ते गाव आपला लाख लाख आभार, धन्यवाद.